नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावीची बोर्डाची परीक्षा 2026 जवळ आलेली आहे आणि या परीक्षेच्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिकांचा सराव होणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्याकडे इम्पॉर्टंट नोट्स हव्या असणं गरजेचं आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळतील. या कुठून आणि कशा फ्रीमध्ये डाउनलोड करायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर यासाठी आपण मित्रांनो जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो, आपला हा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. या चॅनलवर तुम्हाला गणितापासून इतर सगळ्या विषयांच्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तर पटकन आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्याची लिंक तुमच्यापर्यंत पटकन पोहोचते. तर बघा, या सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका म्हणजे प्रश्नपत्रिकांचा सराव केला पाहिजे, पण कुठल्या आणि त्या कुठून डाउनलोड करायच्या. बघा, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत जुन्या वर्षांच्या, तर त्यांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. तर त्या प्रत्येक वर्षाच्या प्रत्येक प्रश्नपत्रिका तुम्हाला डाउनलोड कशा करायच्या ते आता मी तुम्हाला पटकन सांगतो आणि नोट्स पण कशा डाउनलोड करायच्या ते सांगतो. यासाठी आपण आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ, गुगलवरती जाऊ पटकन आणि तिथं जाऊन मी तुम्हाला हे सगळं सांगतोय आता कशा प्रकारे डाउनलोड करता येईल. तर बघा, इथे आता तुम्ही गुगलवरती आलात मित्रांनो, तर गुगलवरती आल्यानंतर इथं जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं, जुन्या प्रश्नपत्रिका. ओके, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करायचं आहे आणि आल्यानंतर इथे बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीची एक वेबसाईट आहे, जुन्या प्रश्नपत्रिका म्हणून येईल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर बघा इथे पण तुम्हाला खाली सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका मिळतील बघा इथे. पण एक लक्षात घ्या मित्रांनो, माझं असं म्हणणं इथे खाली पटकन तुम्हाला मिळतील बाबा. तुम्ही मराठीवर क्लिक केलं तर मराठीच्या प्रश्नपत्रिका मिळतील, इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशच्या, गणित भाग 2च्या पटकन मी इथं अपडेट करतो आज, किंवा इथं आणखी खाली जर आला तर खाली पण तुम्ही क्लिक करू शकताय. पण एक लक्षात घ्या, त्याच्या अगोदर इथं नोट्सवर जर तुम्ही क्लिक केला तर इथे तुम्हाला अशा प्रकारे हा मेनू दिसतोय. पण तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर वापरत असाल तुम्ही तर अशा प्रकारे नाही दिसणार. मोबाईलवर इथे तीन आडव्या रेषा दिसतील, त्या आडव्या रेषांवर क्लिक केल्यावर हे सगळं दिसेल. त्यावर नोट्सवर क्लिक केलं तर इथे तुम्ही IMP नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स मिळतील. तुम्ही जर का प्रथम सत्र परीक्षेच्या याच्यावर क्लिक केलं की प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका मिळतील, त्या आता झाल्यात. त्याच्यानंतर इथं खाली बघा जुन्या प्रश्नपत्रिकेवर क्लिक केलं तर सगळ्या विषयांच्या जुन्या प्रश्नपत्रिका मिळतील तुम्हाला इथं. मग तुम्ही मराठीवर क्लिक केलं ना अशा प्रकारे, समजा मराठीवर जर आपण क्लिक केलं तर इथं मराठीच्या बघा प्रश्नपत्रिका आल्या मार्च 2024 पासून ते तुम्हाला 25 पर्यंत बऱ्याचशा, म्हणजे 2020 पासून आहेत. 2020 वरती जर बघा इथं तुम्ही जुलै 2023 वर क्लिक केलं तर इथे तुम्हाला जुलै 2023 ची प्रश्नपत्रिका मिळतील. तर अशा प्रकारे या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करा. नोट्स हव्या असतील ना तर या नोट्सवर क्लिक करून IMP नोट्सवर क्लिक करा. IMP नोट्सवर क्लिक केलं की इथं तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स मिळतील. गणित, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान 1, विज्ञान 2 या काही विषयांच्या तुम्हाला नोट्स या ठिकाणी इथं मिळून जातील. तुम्ही मराठीवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं मराठीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. समासच्या नोट्स, समासवर क्लिक केलं तर इथे तुम्हाला समासच्या नोट्स मिळतील. तर बऱ्याच इम्पॉर्टंट गोष्टी मित्रांनो या एकाच वेबसाईटवरती आहे. तर पटकन तुम्ही Googleवरती जा आणि Googleवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करा आणि या ज्या सगळ्या नोट्स तुम्हाला दिसत आहेत या सगळ्या नोट्स तुम्ही डाउनलोड करा मित्रांनो. ओके, तर नक्कीच तुम्ही जा पटकन आणि व्हिडिओ आवडले असेल, ही तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर पटकन आपल्या या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन पटकन दाबून टाका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.